आज आपण बनवत आहोत रताळ्याच्या घाऱ्या. टम कशा फुगणार आहे ती रेसिपी बघणार आहोत. रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय रताळ्याच्या घाऱ्या. काय काय ठिकाणी याला घारगे पण बोलतात. तर आता हे आधी आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, का तर ह्याला माती जास्त असते. दोन तीनदा स्वच्छ धुवून घ्यायचं म्हणजे ही माती निघून जाते. आता तीनदा स्वच्छ धुवून घेतलं. आता हे बाजूचे कट करून हे जे आधी आपण साल काढून घेऊया. अर्धा किलो रताळी आहे ती. अशा पद्धतीनं आधी साल काढून घ्यायचे. पद्धतीने रताळ्याची साल काढून घेतली. आधी काढली म्हणजे का शिजल्यानंतर साल काढायला खूप वेळ जातो, म्हणून आधीच काढून घ्यायची. आता कुकरमध्ये ना अर्धा ग्लासच पाणी ओतायचं आणि त्यात हे चार शिट्ट्या करून आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आधी शिजताना पाणी जास्त घालायची गरज नसती, इतपत पुरेसं आहे आपल्याला. याच्या चार शिट्ट्या करून घेणार. गॅस मिडियमच ठेवायच्या. मीडियम गॅसवरती चार शिट्ट्या करायच्या. चार शिट्ट्या झाल्यात. आपण आता झाकण काढून बघूया. बघू शकता रताळी शिजलेत. पाणी अर्धा ग्लास ओतलं होतं, तेवढं पुरेसं होतं. आता मॅशरच्या साहाय्याने हे मॅश करून घेऊया. ह्यातच रताळी गरम आहेत तरच ह्यात गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ घेतलाय मी. अर्धा किलो ह्याला एवढी वाटी पुरेशी असती. गरम गरम आहे तर गूळ लगेच वितळला जातो. रताळी गूळ एकजीव करून घेतलाय बघा. गरम गरम असताना एका एका परातीत काढून घेऊया आपण. गुळाचं मिश्रण आपण एका परातीत काढून घेतले. ह्यात आता एक जायफळ घेतले, ते जरा आपण खिसून टाकायचं, त्यानं वास छान येतो.
आता गूळ मी एक वाटी घेतला होता, गव्हाचे पीठ एक वटका घेतलाय, तांदळाचे पीठ अर्धी वाटी घेतले, बेसन पीठ अर्धी वाटी घेतले आणि परत वरनं खसखस टाकायसाठी घेतले. आता ह्यात पाणी बिन घालता हे पीठ जसं लागन तसं घालून आपण घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यासाठी आधी तांदळाचे पीठ टाकूया, अर्धी वाटी घेतलेली, बेसन पीठ अर्धी वाटी. आता गव्हाचं पीठ लागन तसं घेऊन आपण मळायचंय. थोडंसं एक चिमट यात मीठ टाकायचं, मिठेमुळं गोड पदार्थाला चव आणखी वाढली जाते. अजून लागतंय पीठ गव्हाचं, आपण टाकूया. अशा पद्धतीने आपण मळून घेतले. जशी कणिक कशी आपण जरा घट्टच मळतो त्या पद्धतीने. पाच मिनिटात हे मुरत ठेवूया, तोपर्यंत तेल गरम करायला ठेवूया आपण कढईमध्ये. मिनिटं झाले पीठ मुरून, आपण घारी करायला घेऊया. असा एवढ्या आकाराचा छोटा गोळा करून घ्यायचा आधी, बघू शकता. थोडंसं तेल लावायचं पोळपाटाला आणि ह्या तीन बोटाच्या साहाय्याने असं गोल हे करायची, घारी करून घ्यायची. थोडीशी खसखस टाकायची, बघू शकता. अशा पद्धतीनं सर्व घाऱ्या आपण करून घेऊया. एका प्लेटमध्ये ठेवून द्यायची. आधी अशा थापून घेऊया. करून धावते. असा मध्यम आकाराचा गोळा करून घ्यायचा. पोळपाटाला दोन बोटांना थोडंसं नकळत तेल लावायचं, नाही लावलं तरी चालेल, काही चिटकत नाही. थोडीशी खसखस टाकायची आणि ह्या तीन बोटाच्या साहाय्याने अशी घारी आपली गोल थापून घ्यायची. हे अशा पद्धतीने बघा. आणि हे दोन्ही हातानं उचलून एका प्लेटमध्ये ठेवायची. या पद्धतीने सर्व घाऱ्या आधी आपण थापून घ्यायच्या आणि नंतर मग तळून घेतल्या तरी चालतील. फक्त वेगवेगळ्या ताटात थापल्यानंतर ठेवायच्या, जेणेकरून त्या एकाला चिटकल्या जाणार नाहीत.
बघू शकता. आणि दोन्ही हातानं काढून घ्यायचे. तीन बोटांनी थापून घारी करता येत नसेल तर एक अशी पिशवी घ्यायची, त्याचे असे दोन हे करायचे, मधोमध गोळी ठेवायची, झाकायची आणि एक छोटी थाटली घ्यायची, त्याच्यावरती असा मधोमध दाब द्यायचा. बघू शकता. थोडीशी खसखस टाकायची आणि काढून घ्यायची. हे आपण आधी थापून घेतलेत, आता आपण तळून घेऊया. त्यासाठी मी तेल आधी गरम करायला ठेवलं आहे. मी आता ह्यात आपण छोटासा पिठाचा हे टाकून बघूया तेल कडलंय का. बघा तेल कडले. गॅस स्लोच ठेवायचा, मीडियम गॅस पण ठेवायचा नाही, तर घारी लगेच लाल उठली जाते. सारखी सारखी पलटी आलटी पण करायची नाही, जेणेकरून ते तेल जास्त खेचलं जातं. आता काढून घ्यायची. ही नितळते तोपर्यंत आपण दुसरी टाकूया घारी. अशा अशा पद्धतीनं राहिलेले घाऱ्या पण आपण तळून करून घेणार आहोत. Ratalyacha Gharya तयार आहेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट करा.
सबस्क्राईब करा.